ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हाजगोळी येथे हलकर्णी महाविद्यालयाचे विशेष श्रमदान शिबिर. हाजगोळी, तालुका चंदगड येथे यशवंतराव चव्हाण महाविद्यालय गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील व कनिष्ठ महाविद्यालय हलकर्णी, तालुका चंदगड येथे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमदान शिबिर पार पडले.
शिबिरामध्ये गुरुवारी 4 जानेवारी रोजी भारतीय संस्कृती व हळदीकुंकू समारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते शीतल पाटील, MSS प्रतिनिधी कुमारी इंद्रायणी पाटील, पत्रकार शुभांगी पाटील यांनी भारतीय संस्कृती कशी असते व महिलांनी कसे राहावे व महिलांनी आपल्या आयुष्यात काय काय जपावे, हळदी कुंकू म्हणजे काय यावर व्याख्यान देत महिलांना चांगले प्रोत्साहन दिले. प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये गावातील महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने महिला व सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. महिलांना नारळ, हळदी कुंकू आणि त्यांची ओटी भरून एक चांगला उपक्रम राबवण्यात आला. यावेळी सरपंच शीतल पवार, रसिका पाटील, उषा शिंदे, नूतन चिरमुरकर, शालन जिलगोडेकर, स्नेहल कनगुटकर, कांता कांबळे, मंदा कांबळे, राजश्री पाटील, रेणुका जाधव, पूजा पाटील, सुगंधा पाटील इत्यादी महिला उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमासाठी US Patil यांचे मार्गदर्शन लाभत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.